नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी anant sir तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सरचे स्वागत करतो. आज आपण प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल हा प्रश्न घेणार आहोत. चॅप्टर आहे आपला क्रम. बघा, या चॅप्टरवरती शंभर टक्के तुम्हाला चार मार्कचे चार मार्काचे प्रश्न विचारले जातात. चार गुण घेण्यासाठी तुम्हाला या ट्रिकनुसार सर्व प्रश्न सोडवावे लागतील. एकदम सोप्या ट्रिकनुसार आपण सर्व प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व ट्रिक मी कोणत्या पद्धतीने सोडवणार आहे ते तुम्हाला समजेल. वेळ न वाया घालवता आपण पहिला प्रश्न घेणार आहोत. सात चौदा बेचाळीस एकशे अडुसष्ट क्वेश्चन मार्क्स आणि पाच हजार चाळीस. बघा, इथे सिंपली आपल्याला करायचं आहे सात गुणवले दोन करा. सात दो सात गुणवले दोन केल्यानंतर सात दोन्ही चौदा येते, म्हणजे पुढली संख्या मिळते. त्याच पद्धतीने चौदा गुणवले तीन करा, चौदा त्रिक बेचाळीस. त्याच पद्धतीने बेचाळीस गुणवले चार करा, बेचाळीस गुणवले चार केलं तर एकशे अडुसष्ट येईल. तसंच एकशे अडुसष्ट गुणवले पाच करा, आठा पंचे चाळीस, चार सहा पंचे तीस, तीस आणि चार चौतीस, हात चाले तीन, पाच एक पाच, पाच आणि तीन आठ, आठशे चाळीस. पर्याय क्रमांक दोन उत्तर येईल तुम्हाला. पर्याय क्रमांक दोन उत्तर आलेलं आहे. एकशे अडुसष्ट गुणवले पाच करा आठशे चाळीस, आठशे चाळीस गुणवले सहा करा, आठशे चाळीस गुणवले सहा बरोबर पाच हजार चाळीस हे मिळून जाईल तुम्हाला. ओके, पाच हजार चाळीस. या ट्रिकनुसार आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. बघा, क्रममध्ये तुम्हाला अं, एका संख्येनंतर पुढील संख्या मिळवावी लागते, म्हणजे क्रम संख्या, जसं की सात चौदा बेचाळीस एकशे अडुसष्ट आठशे चाळीस पाच हजार चाळीस, म्हणजे चढता क्रम होतो तयार. ओके, क्रममध्ये लक्षात घ्या. या पद्धतीने आपल्याला दुसरा प्रश्न सोडवायचा आहे. तीन नऊ सत्तावीस प्रश्नार्थ चिन्ह आणि दोनशे त्रेचाळीस. हा सुद्धा प्रश्न आपण एकदम सिंपली सोडू शकता. जसं की बघा, तीनचा पहिला घात किती आहे? तीन, राईट. तीनचा पहिला घात तीनच. तीनचा दुसरा घात म्हणजे तीनचा वर्ग किती आहे? नऊ. पुढे तीनचा घन म्हणजे तिसरा घात सत्तावीस. त्याच पद्धतीने तीनचा चौथा घात, तीनचा चौथा घात येतो एक्क्याऐंशी आणि तीनचा पाचवा घात येतो बघा दोनशे त्रेचाळीस. तीनचा पाचवा घात दोनशे त्रेचाळीस. आता तीनचा चौथा घात किती आला आहे? एक्क्याऐंशी. पर्याय क्रमांक एक उत्तर मिळेल तुम्हाला. पर्याय क्रमांक तीनचा पहिला घात तीन आला, तीनचा वर्ग नऊ, तीनचा घन सत्तावीस, तीनचा चौथा घात एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक एक आणि तीनचा पाचवा घात दोनशे त्रेचाळीस. ओके, मला अपेक्षा आहे की जेवढे प्रश्न मी तुम्हाला समजून सांगतोय ते तुम्हाला शंभर टक्के समजत असतील. तर बघा, कुठला प्रश्न दिलाय आपल्याला तीन नंबरचा, दोन पाच अकरा वीस बत्तीस सत्तेचाळीस आणि क्वेश्चन मार्क्स. आता जर मी